什么？别来！ होताना वातावरण एम बी सीसाठी कोण असतात आणि आज या ठिकाणी सगळ्याचे लोकभाव मराठी आमचे नेते गोंदिया ना सार्वजनिक आजार दादारंद सावंत आणि इथले सगळेच आमदार दादा असतील संजय मामा असतील पंचायत असेल असतील आमची रश्मी आणि त्याचबरोबरीने सगळे मान्यवर सदस्य कॅटेगरी होते आणि ही सगळी ताकद आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योजना गुन्हा पोहोचले पोहोचल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी बदल झालाय मी तर सगळ्या लोकसभेमध्ये आणि त्यावेळेला लोकांमध्ये असलेला उत्साह आणि म्हणूनच जो नारा आहे विश्वास आता या ठिकाणी मोठी पाटील जात असताना ते लोकांना सांगत आहेत की रणजित सिंह यांनी लोकांची किंवा विकासाची कोणतीही कामे न केल्यामुळे मला या ठिकाणी जनतेपूर बोलवून आल्या त्यामुळे मी उभारले मला असं आहे की आधी खासदार होते त्यावेळेला त्यांनी काय कामं केली ते मी बघितलं आणि याच माण्याच्या जनतेने त्यांचं पानिपत केलं ते लोकसभेतही केलं ते विधानसभेतही केलं आणि मागचे पाच वर्ष रणजीत सिंग निंबाळकर यांनी जे काम केलेलं आहे मोदीजींच्या योजना घराघरामध्ये पोहोचवलंय आणि त्यामुळे कोण काय बोलत हे आमच्यासाठी महत्वाचं नाही माणाची जनता जनार्दन काय बोलते या या निवडणुकीतला हाय व्होल्टेज ड्रामा हाय व्होल्टेज जो माहोल की देवेंद्रजींच्या सभा असतील किंवा शरद पवार साहेबांच्या सभा असतील कोण सरकार असं आहे आय हा तुमचा शब्द पण आमचे नेते आणि आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री ने देवेंद्रजी यांनी बड्या बड्यांना जास्त चा चाळीस का झटका दिल्या त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये पण हेच तुम्हाला पाहायला मिळेल विकास शेवटी भावनिक होऊन राजकारण होत नाही विकास लागतो डेव्हलपमेंट लागते विकासाचं नाव भारतीय जनता पार्टी विकासाचं नाव नरेंद्र मोदी आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजींचा विकास रथ हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील एकनाथराव शिंदे असतील अजितदादा असतील त्या सगळ्यांचा जो महायुतीचा महारथ जो आहे विकासाचा डबल सिंह मोहित पाटील यांचा आज प्रवेश होईल का डबल सिंह मोहित पाटील तालुक्यातून जगताप गट बागलगड आणि संजय मोहित शिंदेगड हे तीन भाजपासोबत आहे आणि माझे आमदार नानाबा पाटील यांचं राष्ट्रवादी शिर्फो वर्गाटामध्ये प्रवेश झालेला आहे कशा प्रकारे तिथलं राजकारण किंवा माझ्या मतांचं कसं राजकारण हे सगळे आहेत विकास म्हणून सगळ्या भारतीय जनता पार्टी तुम्हाला एकाच वाटत त्याच बारामतीच मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी नेतृत्वाच्या हातात घेतल्यामुळे बारामती सोलापूर आणि माळपूर या ठिकाणी उमेदवारांना बऱ्यापैकी फायदा होईल अशा प्रकारचं प्रिडिक्षण लावलं जात कुठल्या उमेदवाराच्या आणि ज्यांचं राजकारण टाकण्यात आलं होतं ज्यांचं राजकारण मोहिते पाटलांचं राजकारण ज्यांनी छाटलं त्यांच्याच वडचणीला ते जाऊन बसले मोहिते पाटलांच्या परिवाराला नवीन पुनरुज्जीवन करायचं काम देवेंद्रजींनी केलं आता विनाशकाले विपरीत बुद्धी असा हा प्रकार आहे पण काहीही झालं तरी लोकांच्या मनातले मुलीही लोकांनी लोकांच्या मनातलं कमळ हे कोणी काढू शकणार नाही मी घड्याळ याच्यासाठी बोलते की काल मी धाराशिवला नाही नाही मी सांगते बाबा माझं काम आहे सांगतो काल मी धाराशिवला होते आणि तिकडे घड्याळाचा प्रचार करत होते त्याच्यामुळे कोणता ते आले त्यानंतर कोणता की जायला वेळ नाही ते काय एवढं